गर्व से कहो हम हिंदू है असं म्हणणाऱ्या हिंदूंना सुद्धा सामाजिक जीवनामध्ये त्यांच्या सामाजिक अस्पृश्यतेचा हिंदूंनाच विंटाळ होतो किंवा हिंदूच हिंदूंना अस्पृश्य मानतात आणि हे जेव्हा त्यांना अस्पृश्य आहेत हे सिद्ध करायचं असतं, त्यावेळेस त्या हिंदूंना ते दलित म्हणून संबोधतात. मुळात आता हे दलित नेमके कोण? मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय की बऱ्याचशा मीडियामधून आत्ताच बिहारमध्ये एका आमदाराला सरकारी शाळेच्या उद्घाटन प्रसंगी अडवण्यात आलं, कारण तो दलित होता. मुळात महत्वाचा प्रश्न असा आहे की जे लोक गर्व से कहो हम हिंदू है म्हणतात आणि त्या हिंदू धर्माला चिकटून राहतात, त्या जातीला चिकटून राहतात, पण ज्या वेळेस त्यांच्यावरच सामाजिक अस्पृश्यतेचा अनुभव घेण्याची वेळ येते, त्यावेळेस ते दलित होण्याचं नाटक करतात आणि मीडिया सुद्धा त्यांना तसं प्रेझेंट करते. मुळात हे दलित नेमके कोण आहेत? काही वर्ष, माझ्या मते एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये राम सातपुते नावाचा एक आमदार आहे. तो म्हणाला होता की मी हिंदू दलित आहे. मुळात हिंदू दलित ही ओळख यांना कुणी दिली? घटनेने दिलेली का धर्माने दिलेली ओळख आहे? यावर सुद्धा स्पष्टीकरण होणं फार गरजेचं आहे. कारण हिंदू दलित ही ओळख यांना घटनेने तर दिलेली नाही, पहिली गोष्ट क्लिअर आहे. दुसरी गोष्ट, जर ती यांना धर्माने दिलेली ओळख असेल आणि तिचा यांना अभिमान असेल, तर मग अशाच अभिमानानं यांच्यावर होणारे अन्याय आणि अत्याचार, हिंदूंकडूनच होणारे अन्याय आणि अत्याचार यांनी निमूटपणे का सहन करू नये? तेव्हा ॲट्रॉसिटीचा फायदा घेऊन ॲट्रॉसिटी ऍक्ट त्यांच्यावर का लावावा? यावर सुद्धा चिंतन होण्याची गरज आहे. कारण तुम्हाला धर्म जर इतकाच प्रिय आहे, तर मग त्या धर्माने दिलेली वागणूक सुद्धा तुम्हाला धर्मापेक्षा प्रिय असणं गरजेचं आहे. एकतर तुम्ही धर्माभिमानी आहोत म्हणून सांगता आणि जर कोणी तुम्हाला एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाण्यापासून अडवलं असेल किंवा आत्ता म्हणजे बिहारचं जे मी काय प्रकरण सांगत होतो, तिथं एका आमदाराला सरकारी शाळेच्या बांधकामाच्या उद्घाटनापासून, सरकारी शाळेचं बांधकाम झालं होतं आणि त्याचं इनॉग्रेशन करायचं होतं, तर त्याच्या उद्घाटनापासून अडवण्यात आलं. काही दिवसापूर्वी एका हायस्कूलमध्ये एखादा व्यक्ती यानी की दलित समुदायातला व्यक्ती मुख्याध्यापक जर झाला तर शाळेची आणि गावाची प्रतिष्ठा मलिन होईल म्हणून त्या मुख्याध्यापकाला तिथं पदभार स्वीकारू दिला नाही. म्हणजे अशा ज्या घटना घडतात आणि या घटनांना दलित असं गोंडस नाव दिलं जातं. मुळात हे दलित नेमके कोण आहेत जे हिंदूंपासून प्रताडित होतात? हे दलित नेमके कोण आहेत, ते कुठल्या जातीचे आहेत, त्यांचा धर्म कोणता आहे, त्यांची पोटजात कोणती आहे, हे सुद्धा मीडियानी सांगण्याचं धैर्य दाखवलं पाहिजे. पण मीडियामध्ये ती धमक नाही आहे. मीडिया नेहमीच दलित या नावाखाली त्याला रेटून नेते. दलित हे नाव दिल्यामुळं त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय असा होतो की ज्या व्यक्तीवर हे अत्याचार होतात तो दलित आहे आणि मग अत्याचार करणारा कोण आहे तर तो हिंदू आहे. मग तो उच्च जाती हिंदू असेल किंवा मग प्रस्थापित हिंदू असेल. मग जो दलित आहे त्याची जर जात पुढे आली, समजा आता एखादा चांभार आहे, आता जसं बिहारमधलं प्रकरण आहे, बिहारमधला जो तो आमदार होता त्याला त्या शाळेच्या उद्घाटनापासून रोखण्यात आलं, तो आमदार हा चांभार निघाला. मग तो चांभार जो आहे तो दलित चांभार असं प्रेझेंट करा, दलित मांग असं प्रेझेंट करा, है ना. दलित म्हणजे नेमका कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या वंशाचा, त्याची पोटजात काय, या गोष्टी जोपर्यंत मीडियामध्ये क्लिअर होत नाही तोपर्यंत ज्या जातीवर अत्याचार व्हायलाय त्या जातीची लोक त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पेटून उठणार नाहीत. जसं आता बिहारमध्ये एका आमदाराला जर अशी वागणूक मिळत असेल अस्पृश्यतेची, तर ती का मिळतीये? कारण तो हिंदू आहे म्हणून मिळते. त्यातल्या त्यात तो हिंदूंमधला खालच्या जातीतला आहे म्हणून मिळते. मग ही जी जात तुम्हाला तुमचं अस्तित्वच मान्य करत नाही, तुम्हाला ती जात समानतेची वागणूक देत नाही, तुम्हाला ती जात माणूस म्हणून स्वीकारत नाही, तुम्हाला ती जात तुम्ही माणूस असल्याचा मान आणि सन्मानच देत नसेल, तर त्या जातीशी चिकटून तुम्ही का राहता? त्यामुळं ही चूक यांच्यावर अत्याचार करणाऱ्या लोकांची आहे का अत्याचार सहन करणाऱ्या लोकांची आहे? मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं म्हणतात की जुलूम करणाऱ्यापेक्षा, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा फार मोठा गुन्हेगार असतो. आणि हे असे गुन्हेगार दलित या नावाखाली लपवून ठेवले जातात. मुळात हे दलित कोण आहेत? बौद्ध जरी असेल तरी तिथं स्पष्ट लिहा बौद्ध दलित. मुळात दलित हे बौद्ध नाही येतच, कारण आम्ही दलित आहोतच नाही. आमचा आणि दलित ह्या शब्दाचा मुळातच काही संबंध नाही.
त्यामुळं जिथं जिथं दलित म्हणून व्यक्तीवर अत्याचार होतात तिथं तिथं बौद्ध लोक ही अग्रेसर असतात, त्याचा विरोध करायला ते प्रथम पुढे असतात. ते कुठल्याही जातीतला, धर्मातला, वंशातला, लिंगातला असू द्या, पण जिथं जिथं अत्याचार होतो तिथं तिथं आम्ही प्रथम दर्शनी असतो. पण दलित ही ओळख देऊन जेव्हा हिंदूच हिंदूंच्या बोकांडी बसून, हिंदूच हिंदूंच्या बोकांडी बसून दलित या नावाचा मुलामा देऊन होणाऱ्या अत्याचाराचा किंवा अत्याचार सहन करणाऱ्याचा दोघाचाही धर्म एकच आहे हे लपवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. त्यामुळं दलित कोण आहे, ज्याच्यावर अत्याचार झाला तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पोटजातीचा आहे हे सुद्धा सांगा, जेणेकरून संपूर्ण जगाला कळेल की इथं हिंदूच हिंदूचा मुर्दा पाडतोय, हिंदूच हिंदूचा खून करतोय, हिंदूच हिंदूंना हीन वागणूक देतोय, हिंदूच हिंदूंचा अपमान करतोय. तेव्हा त्यांना त्या हिंदू धर्मामध्ये राहण्याची, त्या हिंदू लोकांसोबत राहण्याची, त्या हिंदू धर्मातील जातीसोबत, पोटजातीसोबत राहण्याची किळस आणि राग येईल आणि त्या जातीच्या विरोधामध्ये ते बंड करून उठतील आणि मग त्यांच्यावर होणारे अन्याय आणि अत्याचार थांबतील, तोपर्यंत थांबणार नाहीत. म्हणून दलित हा नेमका कुठल्या जातीतला दलित आहे, कुठल्या धर्मातला दलित आहे, त्याची पोटजात काय आहे हे सुद्धा पत्रकारांनी लिहायला विसरू नये. जसं ब्राह्मणांमध्ये तुम्ही लिहिताना कोकणस्थ ब्राह्मण है ना, कोकणस्थ ब्राह्मण, पुरोगामी ब्राह्मण, प्रतिगामी ब्राह्मण है ना, कायस्थ ब्राह्मण, हे असे जे ब्राह्मणांच्या ज्या ह्या पोटजाती आहेत तशाच हिंदूंमधल्या जातींमधल्या पोटजाती आहेत आणि ह्या जातींमधल्या पोटजातींची ओळख जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कुठल्या जातीच्या व्यक्तीवर खरंच अत्याचार होतोय हे लोकांच्या समोर येणार नाही, जगाच्या समोर येणार नाही. आणि हे जोपर्यंत जगाच्या समोर येणार नाही तोपर्यंत त्या जातीत जन्मून त्याच जातीत मरणाऱ्या लोकांना स्वतः आपण ज्या जातीत जगतोय त्या जातीची लाज आणि शरम वाटणार नाही. ओळख ही कशासाठी असते? ती आत्मसन्मानासाठी असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन हिंदुत्वाच्या नरकातून बौद्धांना बाहेर काढलं आणि त्यांना बौद्ध ही ओळख निर्माण करून दिली. ही जागतिक ओळख आहे. पण आमच्या बऱ्याचशा महार मेंटॅलिटीच्या लोकांना आजही स्वतःला दलित म्हणून घेण्यात धन्यता वाटते, दलित पॅन्थर म्हणून घेण्यात धन्यता वाटते, कारण ह्या अवलादी जनावराच्या जीवनाचा त्याग करून माणसाच्या जीवनात प्रवेश करायलाच तयार नाहीत. त्या अजूनही तिथपर्यंत आल्या नाहीत. म्हणून बौद्धांवर जरी अत्याचार झाला तरी मीडियावाले दलितांवर अत्याचार झाला असं म्हणून लिहितात. माझं त्या मीडियावाल्यांना सांगणं आहे, दलितावर अत्याचार झाला पण ते कोणत्या दलितावर अत्याचार झाला? ख्रिश्चन दलितावर, जैन दलितावर, इस्लाम दलितावर, ख्रिश्चन बौद्ध दलितावर किंवा मग हिंदू दलितावर, हिंदूंमधल्या कुठल्या जातीतल्या दलितावर अत्याचार झाला आणि तो कोणी केला? जर हिंदूंमधल्या दलितांवर अत्याचार होत असेल आणि तो हिंदूच करत असेल तर याला कारणीभूत ते दोघंही हिंदू आहेत, जो अन्याय करतो आणि जो अन्याय सहन करतो. त्यामुळं अन्याय करणारा आणि सहन करणारा याची जातीची आयडेंटिटी जी आहे ही बाहेर आली पाहिजे, तिची बाहेर ओळख निर्माण झाली पाहिजे, ती दलित या नावाखाली झाकली नाही गेली पाहिजे. त्यामुळं दलित कोण हे नेमकं आयडेंटिफिकेशन न झाल्यामुळं प्रस्थापित जातींकडून विस्थापित जातींवर होणारे जे अत्याचार आहेत हे सगळे अत्याचार दलित ह्या नावाखाली झाकले जात आहेत. म्हणून माझं मीडियाला सांगणं आहे की तुम्ही दलित म्हणून अत्याचार झाकून टाकू नका, त्याची जात उजागर करा, त्याची पोटजात उजागर करा आणि त्याच्यावर अत्याचार करणाऱ्यांची सुद्धा जात आणि धर्म उजागर करा. म्हणजे जे लोक स्वतःला दलित म्हणून घेऊन बचावात्मक भूमिका ठेवून त्याच जातीत जन्मून त्याच जातीत मरतात, त्या जातीबद्दल आणि त्या ज्या धर्मामध्ये ते राहतात, जो धर्म त्यांना आजही 56 वर्ष भारताच्या राज्यघटनेला होऊन अस्पृश्यच मानतो, अशा धर्मावर ते एक दिवस लघुशंका करतील आणि त्याच्या विरोधामध्ये बंड पुकारतील. पण तुम्ही ते करत नाही. तुम्ही त्यांना दलिताचा मुलामा लावून दलित असल्याचं दाखवून जात आणि धर्मामुळं हा अत्याचार होतोय हे झाकून ठेवताय. तो दलित आहे म्हणून त्याच्यावर अत्याचार होत नाही, तो अस्पृश्य होता, आजही अस्पृश्यच आहे म्हणून त्याच्यावर अत्याचार होतोय. आणि अस्पृश्यता ही हिंदू धर्माची निर्मिती आहे, दलितत्वाची निर्मिती नाही. त्याच्यामुळं भारतातील अस्पृश्यता आणि अस्पृश्यांमधील जातीभेद, अस्पृश्यतेतील जातीभेद लपवून ठेवण्यासाठी दलित हा गोंडस शब्द पुढे आणून हिंदूंचा बचाव करण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा कार्यक्रम जर थांबवायचा असेल तर ज्या हिंदूंवर, हिंदूंमधल्या ज्या अस्पृश्य जाती आहेत, या अस्पृश्य जातींनी जर त्यांना उच्चवर्णीय हिंदू आजही हिंदू म्हणून स्वीकारत नसतील, त्यांच्या जातीच्या ओळखीच्या पलीकडे जाऊन जर त्यांना स्वीकारत नसतील, तर अशा धर्मांना लाथ मारून खरं तर ह्या अस्पृश्य हिंदूंनी बाहेर येण्याची गरज आहे. पण राम सातपुते सारख्या काही काही सनातनी कट्टर हिंदू आहे असे सांगणाऱ्या लोकांना हिंदू धर्माबद्दल अभिमान वाटतो आणि हा अभिमानच त्यांच्या जीवावर उठतो, त्यांच्या स्वाभिमानावर उठतो, त्यांच्या आत्मसन्मानावर उठतो आणि त्यांना त्यांची जागा पायाजवळ आहे हेच दाखवून देतो. याचं ताजं उदाहरण बिहारमध्ये एका चांभार जातीतील आमदाराला शाळेच्या उद्घाटनासाठी नकार देणे, तिथल्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये प्रोटेक्ट केले. त्याला जरी पॉलिटिकल वळण मिळालं असलं तरी तुम्ही चांभार आहात म्हणून तुमचा विरोध होतोय. असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुद्धा एका मुख्याध्यापकाला, तो शाळेचा मुख्याध्यापक होऊ नये म्हणून, शाळेचा मुख्याध्यापक होऊ नये म्हणून विरोध होतो, कारण तो दलित आहे. म्हणजे हा दलित नेमका कुठल्या जातीचा आहे हे वर आलं पाहिजे. जोपर्यंत हा दलित नेमका कुठल्या जातीचा आहे हे वर येणार नाही, तोपर्यंत त्या दलिताला विरोध करणारे उघडे पडणार नाहीत आणि तो दलित ज्या जातीचा आहे त्या जातीची लोक त्याच्या सोबत उभे राहणार नाहीत. म्हणजे दोघांनाही जर अन्याय करणाऱ्याला आणि अन्याय सहन करणाऱ्याला <coughs> दोघालाही जर उघडं पाडायचं असेल तर तो दलित नेमका कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या वंशाचा, कुठल्या पोट जातीचा आहे हे सुद्धा मीडियानी मांडायचं धैर्य दाखवलं पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.